सभापती महोदय हे जे राज्य हे जे सरकार जे आहे त्यांनी जे आहे चांगले निर्णय या राज्यासाठी घेतलेत आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेबांनी सुद्धा जे आहे बजेटमध्ये सुद्धा जे आहे चांगली तरतूद या राज्यासाठी केलेली आहे सुद्धा जे आहे त्यांनी लाडकी बहीण योजना आणली आणि त्यामुळे महिला वर्गांना जो आहे मोठा हातभार या राज्यातील महिलांना लाभला त्यासाठी मी त्यांचे आभार व्यक्त करतो एवढेच नव्हे तर माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब तसेच उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांचा सुद्धा आभार व्यक्त करतो या इथं राज्य सरकारनी जे निर्णय घेतलेले आहेत ते खरोखरच चांगले घेतलेले आहेत मग ते जे आहे स्टार्टअप संदर्भात असो मुंबई नाशिक असो किंवा मुंब मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग संदर्भात असो याबरोबरच जे आहे नवीन जो आहे नागपूर गोवा शक्तीपीठ द्रुतगती मार्ग सुद्धा जे आहेत ते आम्हाला आहेत एवढंच नव्हे तर मेट्रो सुद्धा जे आहे त्यांनी मुंबई असो पुणे असो नागपूर असो या इथं ते अंमलात आणतायत माझी या निमित्ताने एवढीच जी मागणी आहे की नाशिकसुद्धा जे आहे एक मोठं शहर आहे तिथंसुद्धा हे जे काम आहे मेट्रो करण्याचं ते प्रलंबित आहे माझ्या बस एक सूचना आहे की न नाशिकला सुद्धा जे आहे मेट्रो लवकरात लवकर ह्याच धर्तीवर चालू व्हावी मेट्रोची जी कामं होत आहेत चांगली होत आहेत पण काही काही ठिकाणी जे आहेत जे आहेत त्याच्यावर असणारी घरं असेल किंवा पुरातन मंदिर असेल तर त्यांना जे आहे धक्का बसतोय काही जे आहे ते चारशे चारशे वर्षपूर्वीचे जे आहेत मंदिरं आहेत ती जी आहे मो मोडक किंवा जे आहे पडायला आलेली आहेत आताच जे आहे काही मंदिराच्या ज्या काही ट्रस्टीनी सुद्धा जे आहेत सुचवले आहेत की एक जे सा काळबादेवीच्या या इथं जे आहे स्वामी जमरांचं मठ आहे घालीवून जो आहे मेट्रो चा काम चालू आहे पण जो आहे वरच्या साईडला जे मंदिर आहे पुरा ते पुरातन आहे पण ते त्याचे जे आहे दगड पडायला लागलेले आहेत ही भ भावनिक एक दृष्टिकोन बघितला तर अशा ज्या गोष्टी होत आहेत तर त्या कुठेतरी जे आहे आपल्याला त्याच्यामध्ये लक्ष घालणं गरजेचं आहे अशाच प्रकारे जे आहे एक प्रस्ताव मला वाटतं पुण्यामध्ये दणकवडीच्या इथं इथंसुद्धा जो आहे मेट्रोचा आहे तो जो आहे तिथे शंकर महाराज यांच्या ज्या आहे मठाच्या खालून जे आहे मेट्रो चाललेली आहे तर त्या तिकडच्या भाविकांची ही मागणीसुद्धा आहे की जे आहे समजा म मेट्रोचं बोगदा त्या खालून न जाता शिफ्ट करता आला तर त्या एवढं पुरातन मंदिर जे आहे ते जे आहे मोडकळीच येणार नाही याची एक दक्षता घ्यायची आहे याबरोबरच जे आहे आपण जे आहे विविध किल्ले जे आहेत त्यांचं पुनर्वसन आणि त्यांची डागदुजी जी आहेत करतायत या, या निमित्ताने मी एक सूचना जी आहे सरकारला सांगू इच्छितो की कर्नाटकमधील राज्यामध्ये होजगिरी येथील शहाजी महाराजांची जी आहे समाधी आहे ते स्थळसुद्धा समजा या माध्यमातून आपण सुशोभीकरण केलं तर निश्चितपणे जो आहे एक जो आ, आपले जे दैवत आहेत छत्रपती शिवाजी महाराज यांना त्यांचे वडील शहाजी महाराज यांनासुद्धा जे आहे एक आदरांजली सुद्धा आपण वाहू या निमित्ताने वाहू शकतो एवढंच नव्हे तर आज फक्त ह्याच्यामध्ये नाशिकमधल्या कुंभमेळा जो दोन हजार सत्तावीसला ला येतोय तर त्या संदर्भात मला कुठे जे आहे या संदर्भातली नियोजन काही आढळलं नाही तर मग एक जो आहे आपण बघितला असेल का आ, दोन महिन्यापूर्वी यू पीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात जो आहे महाकुंभ मेळा त्या तिथं भरवण्यात आलेला आणि त्या इथं जे आहे त्या सरकारने त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात जे आहे सुव्यवस्था केली बांधकामं केली आणि ते जिथं जे भाविक आहे ज्याला आपण जे रिलि रिलिजियस टुरिझम म्हणतो तो, तो, तो जे आहे त्या प्रमाणात जगातील सर्व जे आहेत लोक त्या तिथं त्या दर्शनासाठी आले त्याच्यामध्ये जे स्नान करायला आले आणि त्याची जी, जी सोय त्या तिथं करण्यात आलेली होती तर मोठ्या प्रमाणात त्या तिथं झालेली होती मला वाटतं त्यामुळे त्या राज्याचंच नव्हे तर त्या तिकडच्या मुख्यमंत्र्यांचं सुद्धा जे आहे मोठ्या प्रमाणात कौतुक जे आहे देशामध्येच नव्हे तर जो आहे पूर्ण परदेशात सुद्धा त्याचं कौतुक करण्यात आलेलं आहे ही संधी जी आहे आपल्याला आपल्या राज्याला आणि माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा आहे दोन हजार सत्तावीसला आपल्या इथं जो आहे हा कुंभमेळा होणार आहे तर त्याचं नियोजनसुद्धा जे आहे मग त्यासाठी लागणारा जो आहे निधी ज जसं यू पी सरकारला जे आहे केंद्राकडून भरीव असे जे आहे निधी उपलब्ध करून त्या सुखसुविधा ज्या आहेत त्या सर्व भाविकांसाठी करण्यात आलेल्या त्याचप्रमाणे ज्या नाशिकमध्ये व्हाव्या ही माझी जी आहे या निमित्ताने सूचनासुद्धा आहे एवढंच नव्हे तर एक जो आहे प्रश्न याच्या माध्यमातून जो आहे निदर्शनाचा आणू शकू इच्छितो की जे आहे नाशिक येथील गोदावरी नदीपात्रात श्री अहिल्याबाई होळकर यांनी अहिल्याबाईंचे कुंड अशी जी जे एक कुंड जे आहे तिथं एकोणीसशे सहासष्ट ते एकोण सतराशे सहासष्ट ते सतराशे पंच्याण्णवमध्ये पंच्याण्णवच्या दरम्यान दरम्यान तिथं जे आहे कुंड तिथं स्थापन केलेलं होतं त्याला जवळजवळ मला वाटतं तीस वर्ष जे आहेत ते बांधायला लागले सदर कुंड नाशिक महानगरपालिकेने रिव्हर बेड मध्ये सन <coughs> दोन हजार एक ते दोन हजार दोनच्या काळामध्ये रिव्हर बेड केल्यामुळे ते सिमेंट कॉन्क्रिटीकरण केल्यामुळे ते कुंड बुजवलं गेलेलं आहे तर या निमित्तानं मी एवढं सांगू इच्छितो की कुंड जे आहे नाशिक स्मार्ट सिटी कंपनीने घेतलेला जो बोरवेल होता त्या तिथं त्या कुंडाच्या बाजूला तिथून हे एक मिनिटामध्ये एक एक्केचाळीस एक लिटर पाणी चोवीस तासात सलगपणे तिथं आले आलेलं आढळून आलेलं आहे या या वर्षी जे आहे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची एकतीस मे रोजी दोन हजार पंचवीस रोजी ती तीनशेवावी जयंती आहे त्यानिमित्तानं आपण समजा त्या कुंढाचं जे आहे पु पुनर्जीवन केलं त्या माध्यमातनं तर निश्चितपणे एक जे आहे ते त्यानिमित्ताने जी जयंती आपण जी साजरी करणार आहोत तर त्यामुळे ते एक जे आहे ते स्थान एक त्यांची स्थान जे आहे निर्माण होईल एवढंच नव्हे तर नाशिक जिल्हा जो आहे आपल्याला माहीतच आहे की बऱ्याच ज्या आहेत तालुके त्या तिथं जे आहे आपण पहिल्यांदा मी आपल्या सर्व जे आहेत मंत्री मंडळाचा सुद्धा आभार व्यक्त करेल की त्यात इथं विविध जे आहेत पाणीजोड प्रकल्प त्या तिथं त्यांनी त्या तिथं केलेल्या आहेत पुणे दरस गावचं जे पाणी आहे एकशे साठ किलोमीटरवरून जे आहे येवल्यापर्यंत आलं पण ते येवल्यापर्यंत येत असताना जे आहे चांदवड वगैरे तीन चार जे आहेत तालुके त्याच्यामध्ये त्या पाण्याचा जो आहे प्रभाव आणि पाण्याचं जे आहे फायदा त्यांना मिळतोय तरीही अजून जे आहे ह्या जिल्ह्यामधील काही तालुक्यांना मोठ्या प्रमाणात जो आहे पाण्याची तुटवडा आहे मग येवला असेल निफाड असेल चांदवड असेल नांदगाव असेल मालेगाव असेल आणि सिन्नरसुद्धा जे आहेत बघा ब मला माहिती आहे माननीय मंत्री साहेब तिकडचेच आहेत पाणी येतं पण ते जास्त करून प पुढेच जातं तिथं त्या थांबाईचा जर थोडा जो आहे आपल्याला ते पाणी उपलब्ध जास्त होत नाही तर या निमित्ताने ही सूचना सरकारसुद्धा करू इच्छितो की जे आहे नारपारचं पाणी जे आहे समजा या आपल्या या नाशिक जिल्ह्याच्या या काही तालुक्यांसाठी या निमित्ताने आपण करू शकलो तर निश्चितपणे मोठा जो आहे हा भाग जो आहे कारण की आपल्याला माहितीच आहे की नाशिक जे आहे जास्तीत जास्त जो आहे पिकं असेल फळं असेल फुलं असेल हे पिकवण्याचं जे आहे मोठा जो आहे जिल्हा ह्या महाराष्ट्रामध्ये मानला जातो हा वाईन आहे ना वाईन ग्रेप्स आहे हा वाईन नंतर दुसरीकडे पण सुद्धा आहे वाईन ग्रेप्स जे आहेत आणि त्या वाईन ग्रेप्सच्या माध्यमातून जी वाईन तयार होती ती जी एक्सपोर्ट जे आहे पूर्ण परदेशात होती डिस्टर्ब नाही करू याच्यामध्ये फक्त एक भाग म्हणून जो आहे मी शासनास जे आहे विनंती करणार आहे की आपण जे आहे शेतकरी जे आहे ते मोठ्या प्रमाणात मेहनत करतात त्याच्यामध्ये जे आहे काबाड कष्ट करतात त्याच्यामध्ये जास्त जास्त जो आहे लोन घेऊन त्याच्यामध्ये जे आहे पीक पीक काढण्याचा प्रयत्न करतात फक्त हा प्रश्न नंतर उभ उद्भवतो की जो आहे त्यांना जो आहे योग्य तो भाव मिळत नाहीये मेहनत सर्व करतात पण त्यांना जो आहे वे, योग्य वेळी योग्य भाव मिळत नाही या निमित्ताने मी फक्त शासनाला हीच विनंती करू इच्छितो की जे आहे जसं कांद्याचं झालं आता काही दिवसापूर्वी जे आहे नाशिकमध्ये आंदोलन सुद्धा जे आहेत शेतकऱ्यांनी केलेली होती कारण का तो भाव जो आहे दोनशे ते तीनशेच्या खाली जो आहे ते आ, आ, भाव झाला होता तर समजा आपण याच्यामध्ये शासनाने लक्ष घालून जो आहे किमान तरी जो भाव आ, जो आहे या शेतकऱ्यांना मिळावा ही जी आहे माझी आग्रहाची विनंती राहील की आपण जे आहे केंद्र सरकारशी बोलून समजा आपण हे सुद्धा मार्गी लावलं तर निश्चितपणे मोठ्या प्रमाणात जो आहे शेतकऱ्यांना राजाला जो आहे एक लाला दिलासा मिळेल याच बरोबर आपण ही जी मेट्रो सिटीज आपण डेव्हलप करतायत मोठ्या प्रमाणात चांगल्या रस्ते बांधतायत चांगली घरं जे आहेत उपलब्ध करतायत एवढंच नव्हे तर जो आहे चांगल्या रीतीने जे आहेत जन इमारती सुद्धा होत आहेत पण काही जे आहेत हे मेट्रो शहरं आहेत मग मुंबईसारखी जी शहरं आहेत ह्या इथं जो आहे आपण रस्ते बांधतोय आणि बिल्डिंग सुद्धा जे आहे त्यांना जे एफ एस आय देऊन आपण जे आहे प्राधान्य देतोय पण फक्त एवढंच ह्या इथं ह्या भागांमध्ये आपण लोकसंख्या ही वाढते आहे पण त्यासाठी जे लागणारे जे आहेत प्लेग्राऊंड्स असेल गार्डन असतील हॉस्पिटल असेल किंवा जे आहे शाळा असेल त्याची उपलब्धता नाही आहे आपण जे आहेत ह्या इथं या माध्यमातून मी शासनाला हीच विनंती करेल की आपण एवढ्या सगळ्या गोष्टी होत आहेत आज या आहेत विधानसभेत असताना सुद्धा मी ते मांडलं होतं की जे मिल लँड्स ला होते त्यावेळेला उपलब्ध होत होती तर त्यांना जेव्हा तुम्ही काही एफ एस आय देत आहेत आणि तुम्ही जेव्हा परमिशन देत आहेत तर काही भाग जो आहे तुम्ही काही हॉस्पिटलसाठी जे आहे रिझर्व करून घ्या किंवा जे आहे प्ले ग्राउंडसाठी रिझर्व करून घ्या आता जे दुसरी एक संधी आहे तर आपण जे सिलिंग बनवतोय तर त्याचा बाजूचा भाग आपण रिक्लेम करतो आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा जे आहे एक लक्ष घालून जे आहेत आपले जे आहेत मुख्यमंत्री निश्चितपणे याच्यामध्ये लक्ष घालून याच्यामध्ये मुंबईसाठी हा विचार निश्चितपणे करतील मी एवढंच सांगू पुन्हा एकदा जे आहे सरकारचं जे आहे मनापासून जे आहे आभार व्यक्त करतो की अशा प्रकारे चांगल्या सुविधा ज्या आहेत या राज्याला ते देत आहेत धन्यवाद सन्माननीय मंत्री